राज्यात महायुतीच्या सत्ता स्थापनेनंतर राज्यात विविध ठिकाणी पालकमंत्री पदासाठी विशेष उत्सुकता लागून राहिली होती. शनिवारी शासनाचे उपसचिव दिलीप देशपांडे यांनी याबाबत परिपत्रक काढत पालकमंत्री पदाची यादी जाहीर केली. यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गडचिरोलीचे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे पुणे व बीडचे, तर एकनाथ शिंदे हे मुंबई व ठाण्याचे पालकमंत्री असल्याचा समावेश आहे. तर सोलापुरात महायुतीची रस्सीखेचमध्ये मालक बापू का दादा यामध्ये नंबर मारला तो राज्याचे सध्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी. सोलापूरच्या पालकमंत्रीपदी जयकुमार गोरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यापूर्वी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे सोलापूरचे पालकमंत्री होते. सोलापूर जिल्ह्याला प्रथमच युथ आयकॉन चेहरा जयकुमार गोरे यांच्या रूपात मिळाल्याने सोलापूरकरांना गोरे यांच्याकडून विकासाच्या दृष्टिकोनातून विशेष अशी अपेक्षा आहे. या निवड प्रक्रियेबद्दल विविध क्षेत्रातील लोकप्रतिनिधी, सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी, शैक्षणिक व साहित्यिक क्षेत्रातील मान्यवरांनी नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.